पालकांचा आपल्या मुलांना इंग्रजी शाळेमध्ये घालण्याचा कल वाढला असून यामुळे मराठी भाषा आणि मराठी संस्कृती धोक्यात येण्याची शक्यता आहे, अशी खंत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील यांनी व्यक्त केली आहे. मराठी शाळा वाढल्या तरच मराठी भाषा टिकेल, त्यामुळे मराठी शाळा चालवणे आणि वाढवणे ही एक आपली प्रत्येकाची जबाबदारी असल्याचा विश्वास पाटील यांनी सांगितलंय. कोकण मराठी साहित्य परिषद आणि आनंद विश्व गुरुकुल ज्येष्ठ रात्र महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने विश्वास पाटील यांचा जाहीर सत्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी महाराष्ट्रातील ज्येष्ठ कवी अशोक बागवे आणि विश्वास पाटील यांची विशेष मुलाखत घेण्यात आली. यावेळी त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या कार्यक्रमाला कोमसापचे संस्थापक अध्यक्ष मधू मंगेश कर्णिक यांच्यासह केंद्रीय अध्यक्ष माननीय नमिता कीर, केंद्रीय कार्याध्यक्ष प्रदीप ढवळ, सुप्रसिद्ध अभिनेते विजय पाटकर, विश्वस्त अनुप कर्णिक, आमदार संजय केळकर, शारदा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष विलास ठुसे, हर्षला लिखिते यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. अशोक बागवे यांनी घेतलेल्या विश्वास पाटील यांच्या मुलाखतीमध्ये पाटील यांच्या आयुष्यातील काही किस्से आणि प्रसंग उपस्थित रसिकांना अतिशय भावूक करून गेले. विशेष करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या संदर्भात विश्वास पाटील यांनी मांडलेले विचार आणि रसिकांच्या मनाला स्पर्श करून गेले. अशोक बागवे यांनी त्यांच्या खास शैलीमध्ये घेतलेली ही मुलाखत त्यामुळेच अधिक रंगली आणि रसिकांना भावली.
कोकण मराठी साहित्य परिषद आणि ठाण्याची शारदा एज्युकेशन सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील, अत्यंत लोकप्रिय असे साहित्यिक, अशा यांचा आज सत्कार ठाण्यामध्ये झाला आणि हृदय सत्कार झाला. खूप माणसं म्हणजे सभा संबंध हॉल भरलेला होता. अशा वेळी साहित्य अध्यक्षाचं सत्कार करायचा भाग्य कोमसापला मिळालं, शारदा एज्युकेशनला मिळालं आणि ठाण्यामध्ये एक अत्यंत उत्तम असा वाङ्मयीन कार्यक्रम संपन्न झाला. याबद्दलच्या शुभेच्छा, आनंद वाटला हे आपला.
काय चांगल्या भावना आहेत. ठाणे शहरामध्ये मी पूर्वी काम केलेलं आहे, काही वर्ष राहिलेलो आहे. अशा महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असणाऱ्या शहराकडून, तिथल्या नागरिकांकडून आणि साहित्यिकांकडून जो माझा सन्मान झाला त्याबद्दल मला विशेष आनंद होतो आहे. पुढे काय वर्षभर अनेक गावांना भेटी देणार आहे, साहित्यिक मामा मंडळांना भेटी देणार आहे, साहित्यिक मंडळांना भेट देणार आहे आणि मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार व्हावा, विशेषतः मराठी भाषा टिकावी, महाराष्ट्रीयन माणसांची संस्कृती टिकावी या दृष्टिकोनातून विशेष प्रयत्न करणार आहे. होईल असं वाटलं होतं, कारण असं की दोन हजार नऊ सालीच पुण्याच्या साहित्य संमेलनाच्या मी अध्यक्ष व्हावा म्हणून डॉक्टर देसाई आणि सर्व कार्यकर्ते मला येऊन भेटलेले होते. त्यापेक्षा आपलं वय धिंड आहे, तर धिंड्या वयामध्ये अध्यक्षपद नको असं म्हणून मी नम्रपणे नकार दिलेला होता.
पण आता अध्यक्षपद मिळून पण लिहिणार आहातच, त्यामुळे ते काही सोडणार नाही.
हो, लिहिणार आहे.
पण एक फार अजब गोष्ट आहे, तुमच्या असं लक्षात येईल की अध्यक्षपद आधी नऊ वर्ष त्यांना मिळत असताना इतकी निरपेक्ष वृत्ती बाळगणारा हा पहिला साहित्यिक असावा असं मला वाटतं महाराष्ट्रातला, की नाही मी अजून व्हायचंय मला असं सांगितलं गेलं त्यांच्याकडून. दुसरी गोष्ट अशी झाली की तुम्ही निवड झाली तुमची आणि अण्णाभाऊ साठे, आचार्य अत्रे आणि रवा दिघे, रवा दिघे कोमसापाला माहितीच पाहिजेत, कारण खोपोलीला ते राहायचे, ते कादंबरीकार होते. खोपोलीच्या कोमसाप शाखेने एकदा कार्यक्रम केलाय, त्यानंतर पंधरा वर्ष केलेलं नाही. तर तर ह्या तिघा श्रेष्ठींना त्यांच्या घरी जाऊन त्यांना आदरपूर्वक नमस्कार करणं हे कसं सुचलं का?
मला असं वाटतं की जे आपले गुरुजन आहेत, पूर्वसुरी आहेत, व प्रत्यक्ष त्या साहित्यिक भेटले असतील नसतील, पण ज्यांच्या शब्दांनी आपल्याला मोठेपण दिलं त्यांचे ऋण आपण मान्य करायला पाहिजे. म्हणून मी चार ठिकाणी गेलो होतो. पुण्याला जाताना त्या आचार्य अत्रे, अण्णाभाऊ आणि रवा दिघेंच्या उंबरठ्यावर माथा ठेवला आणि पुण्याचा सत्कार झाल्यानंतर एक दिवस कुठली प्रसिद्धी माध्यमं न घेता नाशिक जिल्ह्यामध्ये जाऊन गेलो आणि शिरवाडे नावाच्या गावामध्ये शिरवाडकरांच्या घरामध्ये जाऊन त्यांच्या मंदिरावर मंदिराच्या उंबरठ्यावर मी डोकं ठेवलं. मला असं वाटतं की लेखकांना कृतज्ञ राहायला हवं आणि पूर्वसुरींबद्दल नेहमी आपलेपण बाळगलं पाहिजे, त्यांच्यापासून स्फूर्ती घेतली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की मी अध्यक्ष होत असताना मला एका गोष्टीचं वाईट वाटलं की माझ्या आधीच्या पिढीतले काही कर्तबगार माणसं होती, त्यांना या ना त्या कारणानं अध्यक्षपद मिळालं नाही. आणि त्यातली कोल्हापूर परिसरातली बरीच लोक होते, आमचे प्राध्यापक चंद्रकुमार नंगे असतील किंवा आमचे शिवाजी सावंत निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यानच त्यांचं दुःखद निधन झालं. परवा मी एका कार्यक्रमानिमित्त रिवाला गेलो होतो आणि रिवाला भारतीय स्तरावरच्या सर्व साहित्यिकांचे हिंदी सगळा तो पट्टा मोठे मोठे कटआउट्स लावलेले होते आणि मराठीतला एकमेव कटआउट होता आणि तो म्हणजे शिवाजी सावंतांचा. ते एवढे भारतभर ते पोचलेले आहेत ते शिवाजी सावंत. आणि ग्रामीण कथेची चळवळ सुरू करून खेड्यातल्या मुलांना ज्यांनी पुढे आणण्यासाठी आपल्या आयुष्यातला वेळ बाजूला काढला ते डॉक्टर अनंत यादव.